तो अजय बारस्कर नावाचा कोण, तो स्वतःला प्रवचनकार कीर्तनकार समजतो आणि नंतर जरांगे पाटलांच्या विरोधात बाईट देतो. अरे कुठला कुठला प्रवचनकार रे तू? तुकाराम महाराजांनी तुला आदेश दिला, तुकाराम महाराज का तुला वरून आदेश दिले का रे? जा तू जरांगे पाटलाच्या कानात जाऊन सांग मी आदेश दिला म्हणून पाणी प्यायला. कोण तू? तुझी अवकात काय? अजय बारस्कर, तुझी अवकात काय? तुझं युट्यूबला एकही तुझा व्हिडिओ नाही. कसला प्रवचनकार तू? तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे अगोदर. असे दलाल लोक प्रवचनकार म्हणतात स्वतःला. लाज वाटली पाहिजे, लाज या बारसकरला. कोणती अजून एक कोणती बाई उठलेली आहे, नाही तसल्या घाणघाण शिव्या त्या बाईच्या तोंडात, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते. अरे तुम्ही बोला ना, तत्वानं टीका करा, आम्ही मान्य करू त्या टीका. परंतु एका प्रामाणिक व्यक्तीला जर तुम्ही खालच्या पद्धतीने जर एक ट्रॅप करून जर अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही शिवसैनिक हे सहन करणार नाही. मुळात आम्ही प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे भक्कम उभा आहोत, मग तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल. ज्या ठिकाणी कुठल्याही प्रामाणिक व्यक्तीवर अन्याय होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही, हे आम्हाला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.